अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता सर्वांना माहिती आहे की तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे, म्हणजेच आपला नवीन वर्ष या गुढीपाडव्यापासून सुरुवात होत असतं. तर या ठिकाणी गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो आणि हिंदू नवीन वर्षाच्या उत्सवाशी संबंधित विविध रीती आहे. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरामध्ये आपण काही बदल केले तर सुख, समृद्धी, धन याची प्राप्ती आपल्याला होत असते आणि घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा संचारत असते. तर या ठिकाणी बघा, आपल्याला आपल्या गुढीपाडवा येण्याआधी काही अशा वस्तू आहे ज्या आपल्या घरातील आहेत आणि त्या आपल्याला बाहेर काढाव्याच लागतात, कारण की नव्याण्णव टक्के महिलांना ही गोष्ट माहीत नसते आणि कळत न कळत आपल्या हातून ही चूक होतेच. तर नेमकं काय आहे ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. बघा, या ठिकाणी जर आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू तुटलेल्या असतील तर त्या आपण रिपेअर करून घ्यायच्या आहेत, त्या तशाच ठेवायच्या नाही आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपण देवघराबद्दल जाणून घेऊया. या ठिकाणी बघा, देवघर आपलं जे आहे आपल्या घरामध्ये आपल्या घरातला जो ईशान्य कोपरा आहे त्याच दिशेला देवघर असलं पाहिजे, कारण की ईश्वरीय शक्ती ही ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करत असते आणि नैऋत्य म्हणजे पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून ती बाहेर जात असते. जर चुकून पश्चिम दक्षिण दिशेमध्ये तुमचं देवघर असेल तर आजच त्याच्यामध्ये बदल करा आणि त्याची योग्य दिशा जी आहे ईशान्य दिशा, त्या दिशेमध्ये तुम्ही देवघर ठेवलं पाहिजे. जर काही कारणास्तव ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला देवघर ठेवायला जमत नसेल तर कमीत कमी पूर्व पश्चिम दिशेला तरी ते ठेवले पाहिजेत. आता या ठिकाणी बघा, घरामध्ये देवघर हे अशा ठिकाणी असावे की जिथे दिवसभरात काही वेळ सूर्यप्रकाश तरी आलाच पाहिजे. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरता देवाला ताजी फुलं आपण वाहायची आहेत. त्याआधी बघा, आपल्या घरामध्ये जर देवघराच्या ज्या काही फ्रेम आहेत किंवा खंडित मूर्ती आहे, जर ते तुटलेलं असेल, मूर्ती खंडित झालेली असेल तर आपल्याला ते वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे. कारण की बघा, यामुळे आपल्या घरामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडणार असतात ना त्या चुकीच्या घडतात, वाईट घडतात किंवा आपल्याला दोष लागतात. म्हणून तुटलेली फ्रेम जी असते ना देवांच्या मूर्तींची किंवा फोटोंची फ्रेम आणि देवघरातल्या मूर्ती जर खंडित झालेल्या असतील तर त्या त्या तुम्हाला गुढीपाडवा येण्याआधीच वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे.
देवघरामध्ये स्वस्तिक, कलश, ओमचे चिन्ह आपल्याला लावायचे आहे. आता बघा, जर तुमच्या देवघरामध्ये कलशाची स्थापना झालेली नसेल तर ती कलशाची स्थापना ती करून घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर ओमचे चिन्ह असेल ते आपण लावत असतो देवघरामध्ये, ते तुम्हाला लावायचे आहे. स्वस्तिक असेल ते तुम्ही लावा. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. तुटलेली घंटी असेल तर काढून टाका आणि नवीन घेऊन या. आपण बघा, आपण गृहिणी आहोत म्हणून कळत न कळत नव्याण्णव टक्के चुका काय असतात माहिती आहे का, की नव्याण्णव टक्के महिलासुद्धा ह्या चुका करतात. काय तर बघा, घंटी तुटलेली असते पण आपण धकवत असतो. देवांचे वस्त्र जुने झालेले असतात तेही आपण लवकर बदलत नाही. त्याचसोबत बघा, ज्या काही मूर्ती खंडित झालेल्या असतात ना, त्या आपण नंतर करू नंतर करू असं म्हणून ते दोष आपल्या आपोआप आपल्याला लागत राहतात. म्हणून ह्या चुका आपण आपल्या हातून करत असतो. तर त्या आजच म्हणजे तुम्हाला गुढीपाडवा येण्याआधी हे सगळं सुधारून घ्यायचं आहे, म्हणजे दुरुस्त करून घ्यायचं आहे. आणि जर ते दुरुस्त होत नसेल तर त्याला वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. या ठिकाणी बघा, आता देवघराचं आणि देवांच्या मूर्तीचं तुम्हाला समजलंच असेल. तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जर आपल्याला टाळायची असेल आणि आपल्याला असं फ्रेश आपल्या घरामध्ये वाटत नसेल, खूप आपल्या घरामध्ये आपल्याला असं वाटतं की आपण घरात थांबूच नाही. कधी कधी असं होतं बघा, आपल्याला घरात थांबूशी वाटत नाही, सारखं बाहेर जाऊशी वाटतं. घरामध्ये एक निगेटिव्हिटी आलेली असते, तर ती काढायची क कशी? आज जर आपल्या घराला वर्षानुवर्षे झाले असतील आणि आपण घराला रंग दिलेला नसेल, घराच्या भिंती अतिशय जुनाट झालेल्या असेल ना, तर अशा ठिकाणी आपल्याला सतत कंटाळा येतो, आळस येतो, घरात थांबूशी वाटत नाही, घरामध्ये फ्रेश वाटत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की एकदम साध्यातला साधा कलर का असेना आपल्या घराच्या भिंतींना देऊन घ्यायचा आहे. कारण की गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्ष, याची सुरुवात जर आपण फ्रेश चांगल्या मनाने चांगल्या उत्सवाने के म्हणजे एक उत्सवी मनाने जर केली ना तर आपल्याला खूप फ्रेश वाटतं. तुम्ही करून बघा, घरातलं आजारपणसुद्धा निघून जातं कायमचं. त्यासोबतच बघा, कटकटी भांडणं होतात, एक निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये सतत संचारत असते, तर त्याला फ्रेश कसं करता येईल? तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे देवघराच्या बाबतीतल्या, मूर्तींच्या बाबतीतल्या किंवा फोटोंच्या बाबतीतल्या, तुटलेल्या वस्तू, तुटलेल्या काही गोष्टी आपल्या घरामध्ये ठेवू नका. जसं पूर्वापार म्हातारे जे माणसं आहेत आपल्या घरातले वयोवृद्ध, ते आपल्याला सांगत आलेले असतात बघा की तुटलेली वाटी, डिश, ग्लास, तांब्या घरात ते ठेवत नसत का? तर त्या तुटलेल्या गोष्टींमुळे आपण जसं म्हणतो ना, आपल्या घरातही काही गोष्टी तुटतच असतात. त्यामुळे जसं आपण तुटलेल्या ताटामध्ये किंवा असं चीर गेलेल्या ताटामध्ये जेवण करत नाहीत, ती डिश आपण जेवणामध्ये घेत नाही, त्याच्याने सुद्धा आपल्याला दोष लागत असतात. तर ह्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला पाळायच्या असतात. म्हणून बघा, जो आपल्या घरातला रंग खराब झालेला असेल तर तो साध्यातला साधा का असेना तुम्ही देऊन घ्या. आणि जर हे शक्य नसेल ना आपल्याला तर घरातील कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू किंवा घरातील अडचणींचं सामान तरी आपण घराबाहेर काढायचं आहे. जितकं आपल्याला निगेटिव्ह गोष्टी काढता येईल ना बाहेर तितकं काढा. आपल्या घरामध्ये असं जसं आपण आपल्याला फ्रेश वाटणारे पोस्टर आपण लावू शकतो, म्हणजे घराला एक सुशोभित करण्याचं कार्य आपण करू शकतो. जर खोलींचे दरवाजे कर कर आवाज करत असतील तर ते बदलून घ्यायचे किंवा रिपेअर करायचे किंवा त्याला तेल वगैरे ऑइल जे असं पण सोडतो ना ते तुम्हाला तशा पद्धतीने रिपेअर करायचं आहे. हे आपल्या घरामध्ये काय करतं, नकारात्मक शक्ती ज्या आहेत ना ते आणत असतं, त्याचं ते प्रतीक आहे, म्हणून आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. दरवाजावर आपल्याला स्वस्तिक, शुभ लाभचे चिन्ह लावायचे आहे. या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये जरा वेगळीच एनर्जी येत असते, म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आता सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरासमोर तुळस असते. बघा, तुळस जर खराब झालेली असेल ना, खूपच म्हणजे अशी पांढरी पडली असेल, कोमेजून गेलेली असेल, तिला पानच नसतील, ती वाळून गेलेली असेल ना, तर अशा तुळशीऐवजी तुम्ही नवीन तुळस लावा आणि तिची काळजी घ्या, जेणेकरून ती फुलली पाहिजे. जितकी आपल्या दरवाजामध्ये तुळस फुलते तितकं छान वातावरण आपल्या घरामध्ये तयार होत असतं. म्हणून तुम्हाला तुळशीबद्दल देखील ही एक काळजी घ्यायची आहे. आता घरामध्ये नेहमी अन्नधान्याचा प्रवाह हा राहावा म्हणून आपण देवी अन्नपूर्णेला धने अर्पित करून स्वयंपाकघरामध्ये दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचे आहेत. देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना ते खाऊ घालायचे आहे. याने घराची सुरक्षा वाढते. घरामध्ये दमट वातावरणामुळेही काही कडधान्य, पीठ जर खराब झाले असेल किंवा त्याच्यामध्ये कीड पडली असले असेल तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. स्वयंपाकघरातील अडचणीची वस्तू बाहेर टाकायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये धान्य असतं आणि त्याच्यात किडे झालेले असतात, तर आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष नाही करायचं, ते सुद्धा आपण व्यवस्थित साफ स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वयंपाकघर जितकं स्वच्छ राहील तितकं कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतील आणि फ्रेश राहतील. आपलं जे घरातलं फ्रीज आहे त्याचीसुद्धा आपण साफसफाई करून घ्यायची आहे, त्यालासुद्धा व्यवस्थित ठेवायचं आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ताआधीच घरातील केर काढून टाकायचा, घर स्वच्छ करायचं आहे. या दिवशी शुभ दिवशी तुमचे घर स्वच्छ राहिले तर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेची जाड मिठाचा वापर करून त्या तुम्ही फरची पुसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या घराची काळजी घ्यायची आहे. या सगळ्या अतिशय छोट्या छोट्या परंतु अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. कारण की गुढीपाडवा म्हणजे आपलं नवीन वर्ष असतं. जसं आपण जुन्या वर्षाला बाय बाय करून नवीन वर्षाचं स्वागत करत असतो, दिवाळी येण्याच्या वेळेस आपण जी साफसफाई करत असतो तशीच आपल्याला पाडव्याच्या वेळेस करायची आहे. कारण की पाडवा इथून आपलं नवीन वर्ष सुरू हो-, सुरू होत असतं, म्हणून जितकी काळजी तुम्हाला घेता येईल तितकी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या घरातल्या स्वच्छतेच्या बाबतीत आजारपण बाहेर निघून जातं, भांडणं कायमचे निघून जातात. जर घरामध्ये नेहमी असं वातावरण आपण ठेवलं आणि या गोष्टींची काळजी आपण नेहमी घेत राहिलो ना तर आपल्याला कधीही घरामध्ये असं थांबू नये असं वाटत नाही, आपलंच घर आपल्याला खूप फ्रेश वाटायला लागतं. तर या गोष्टी तुम्ही नक्की करून बघ बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.